तर छावा हा चित्रपट रिलीज झालेला आहे. अत्यंत प्रतीक्षा होती या चित्रपटाची, मनापासून या चित्रपटाची प्रतीक्षा होती आणि अत्यंत भावनिक आणि अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. रिलीज झाला आहे 14 फेब्रुवारीलाच हा चित्रपट रिलीज झाला आहे. जवळपास हा चौथा दिवस आहे. अत्यंत सुंदर आणि अत्यंत भावनिक असा हा चित्रपट आहे आणि अत्यंत जास्त प्रमाणात हा चित्रपट गाजतोय. chatrapati sambhaji maharaj यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे आणि हा चित्रपट गेल्या 3 दिवसात अत्यंत जास्त प्रमाणात हिट ठरलेला आहे. हा चित्रपट हिट ठरणार हे आधीच खात्री होती. त्याचं ट्रेलर, ज्याचं टीजर, त्याचं ग्राफिक मोशनचे पिक्चर्स आले होते तेव्हापासूनच हे मनाला कळालं होतं की हा चित्रपट नक्कीच चालणार आणि आशेप्रमाणे हा चित्रपट तेवढा गाजला सुद्धा. फक्त 3 दिवसात हा चित्रपट 100 कोटी पार केले आहे. या चित्रपटानं 100 कोटी पार केले आहे. पहिल्याच दिवशी 14 फेब्रुवारीलाच याला खूप प्रतिसाद मिळाला. मिळालेल्या माहितीनुसार 37 कोटी, पहिल्याच दिवशी 37 कोटी रुपये या चित्रपटाने कमावले. व तसेच दुसऱ्या दिवशी अर्थातच शनिवारी, ते आधी एक गोष्ट अजून सांगायची की पहिल्या दिवशी भारताबाहेर, हे सुद्धा सांगणं तेवढंच गरजेचं आहे. पहिल्याच दिवशी 14 फेब्रुवारीला भारताबाहेर या चित्रपटानं, छावा या चित्रपटानं 10 कोटी कमावले, 10 कोटी रुपये कमावले. आता पुढच्या दिवशी बोलूया. आता मिळालेल्या माहितीनुसार, जी माहिती सध्या समोर येते त्यानुसार आपण जर 2 ते 3 दिवसाचं जर पूर्ण कलेक्शन बघितलं, छावा या चित्रपटाचं 3 दिवसाचं कमीत कमी जर कलेक्शन बघितलं तर त्यामध्ये आपण बघतोय की 15 फेब्रुवारीला 39.30 कोटी, 39.30 कोटी एवढी रक्कम या चित्रपटाने कमावली. व तसेच 16 फेब्रुवारीला 49.03 कोटी कमावली, 49.03 कोटी. आता जर 17 फेब्रुवारीची गोष्ट जर आपण बघितली की किती रक्कम या चित्रपटाने कमावली तर 24.10 कोटी, 17 फेब्रुवारीला 24.10 कोटी एवढी रक्कम या चित्रपटाने कमावली. तर आता वळूया रेटिंगकडे. भरपूर प्रेक्षक असे सुद्धा असतात की रेटिंग बघतात, वेगवेगळे जे प्लॅटफॉर्म असतात IMDb किंवा बुक माय शो, तर त्या रेटिंगनुसार जर आपण या चित्रपटाला बघितलं, त्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आपण त्यावर चर्चा करूया. तर बुक माय शोनी या चित्रपटाला 10 पैकी 9.3 एवढी रेटिंग दिलेली आहे. 10 पैकी 9.3 म्हणजे अतिशय चांगली बुक माय शोनी रेटिंग दिलेली आहे. पुढे वळूया IMDb. याची पण खूप चर्चा राहते, IMDb किती रेटिंग देणार, पण प्रत्येक चित्रपटाची वेगवेगळी रेटिंग यांची राहतीच, अर्थातच प्रत्येकाची वेगवेगळी राहत असते. तर IMDb 10 पैकी 8.2 एवढी रेटिंग दिलेली आहे. तर पुढे वळूया तर गुगलने 5 पैकी 4.8 एवढी रेटिंग दिलेली आहे या चित्रपटाला. तर अतिशय सुंदर असा हा चित्रपट आहे आणि अतिशय चांगल्या रेटिंग सुद्धा या चित्रपटाला मिळालेले आहे. अतिशय हिट असा चित्रपट हा ठरतोय.
सर्वप्रथम हे सांगणं महत्त्वाचं आहे की 4-5 दिवस झालेले आहे, जवळपास 150 कोटीच्या समोर म्हणा, 150 कोटी पार केलेले आहे या चित्रपटानं. अतिशय सुंदर असा हा चित्रपट आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच ठिकाणावरून मागणी होतीये की टॅक्स फ्री, हा चित्रपट टॅक्स फ्री झाला पाहिजे. तर यावर देवेंद्र फडणवीस, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे की करमणूक कर जो राहतो तो 2017 पासून आपण हा कर घेतच नाहीये. कोणताही चित्रपट असो हा कर आपण घेतच नाहीये, त्यामुळे या चित्रपटाला किंवा दुसऱ्या कोणत्या चित्रपटाला ही गोष्ट लागूच होत नाहीये. सर्वप्रथम हे सांगणं महत्त्वाचं आहे की टॅक्स आपण घेतच नाहीये, जो करमणूक कर जो राहत असतो तो घेतच नाहीये. आता या संदर्भात ते अजून म्हणाले की या चित्रपटाकरिता किंवा छत्रपती शंभूराजेंचा इतिहास प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी काय करता येईल याचा प्रयत्न आम्ही नक्की करू, तर असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. नक्कीच हा चित्रपट अजून भरपूर चालणार आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे. अतिशय सुंदर असा हा चित्रपट आहे, नक्की बघावा. अजून जर बघितला नसेल, तुम्ही जर अजून बघितला नसेल तर नक्की एकदा बघा. चित्रपट बघण्याआधी एकदा ट्रेलर बघा, नक्कीच जासाल चित्रपटाला, 100% चित्रपटाला जासाल. अतिशय सुंदर असा हा चित्रपट आहे, नक्की हा चित्रपट बघा.